हाताला सलाईन प्रकृती खालावलेली धड चालताही येईना तरीही मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला बरं यावरच ते थांबले नाहीत नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन देखील केलं जालन्याच्या अंबड तालुक्यातील कारखाना परिसरातील मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलं प्रकृती ठीक नसल्या कारणाने जरांगे यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार सुरू आहेत दरम्यान रुग्णवाहिकेतून जालन्यात पोहोचून त्यांनी हे मतदान केलं यावेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मनोज चरांगी नक्की काय म्हणाले तुम्हीच ऐका पाटील सर तुमच्या अनुयांना काय सांगाल आज एवढा आजारी होता दोन तीन दिवस तुम्ही आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला शेवटी समाजानं शंभर टक्के मतदान करणं आवश्यक हा लोकशाहीचा मोठा देशातला उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण आजारी असलो काहीतरी असलो आपलं कर्तव्य एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे तेच मी आज केलं माझं शरीर मला खूप कुपोषण केल्यामुळे साथ देत नाहीये तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे लोकशाहीचा हा मोठा उत्सव म्हणून समाजाने मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचं आणि सगळ्या जनतेना पण करायचे परंतु करताना एक लक्ष असू दे की आपले लेकर सुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजे की जे आपल्या लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते ते हे डोळ्यासमोर ठेवायचे मी सांगताना सांगितलेले की तुम्ही कोणालाही मतदान करा मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा कि कारण या निवडणुकीत मी नाही समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी सुद्धा खूप मोठा विजय उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहाजींच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाच आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे दारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे मैदानात त्यावेळेस उतरू देणारे बनू परंतु आज उगत काहीतरी बातम्या पसरायच्या करायचा महावी महायुती महा महाविकास आघाडी सारखेचे असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेचे म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे दोघांनी आम्हाला ठेवला नाही दोघांना आमच्या लेकरांचं वाटळ केलं त्यांनी काय चाळीस पंचाळीस वर्ष समाजाला म्हणून काही दिलेलं नाही आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजा आता काहीही दिलेला नाही परंतु आता नावीला जापला आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा परंतु आपल्या सगळ्या वेळेच्या अंमलबाजी बाजून असला पाहिजे आणि पाडणार आला कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे त्यामुळे तुमच्या महाराष्ट्रात यावेळेला मग सत्ता बदल होईल का का या दोनशे अठ्याऐंशी पैकी ब्याण्णव त्र्यान्नव मतदारसंघ असे त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी एक झाल्या तर नुसतं मराठ्यांचं वर्चस्व त्याच्यावर त्यामुळं बदल तर आता हे बघा माझा राजकीय मार्ग नाही पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाट्यावर नेहायलाच लागली तर नावी आमचा मराठा समाज असं बा... बाकीचे लिंगायत समाज अस लिंगा समाज चार नंबरला राज्यात म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार नावी लाजे आमचं कारण आम्हाला देणारं बनावं लागेल कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत गोर गरिबांचे सुद्धा आहेत देणारा बनल्याशिवाय पर्यायच नाही पाटील काही उमेदवार मराठा समाजाचा उमेदवार म्हणून काही का। फोटो वापरतात तुमचे पोस्टर वापरताय त्यांना तुम्ही काय सांगा त्यांना सांगितलेलं तुम्ही ते करू नका तुमचा वैयक्तिक स्वार्थ यासाठी विनाकारण फोटो वापरू नका आणि समाजाचं आंदोलन पण पर वापरू नका तुम्ही जर असं केलं ना तर मला नाही विला तुमच्या विरोधात बोलून नसलेले समाज तुमचा साफ करेन विनाकारण तुमच्या हाहिती पण किंमत आहे हा वैयक्तिक तुम्हाला राहण्याचा अधिकार आपण राहू त्याबद्दल काय वाटत समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन तुमच्या एकट्याच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या समाजाचा वाटप करणार असाल तर हे चांगलं नाही कारण मग मी तुमच्या विरोधात बोलत मग मराठ तसं करत असल्या तर महाराष्ट्रात कोणी असला तर मराठीने त्याला एकही मतदान करू नका एकही विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का नाही त्याच्याबद्दल आमची आम्ही विचार नाही केला परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली हेही सांगायला काय हरकत नाही एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोराने तयारी सुरू केली दलित बांधवांच्या पण केली मुस्लिम बांधवांच्या पण केली लिंगायत बांधवांच्या पण केली आम्ही तयारी करायला लागलो नावेला जे देर दे, आमचा जर धोका दिला बरं जर यांनी सगळ्या स्वयंची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही मी आज नाही म्हणतो सात आठ महिन्यापासून म्हणतो राजकारणातला मार्ग नाही पण नाही दिलं तर नाविला जण आम्हाला देणार बनावं लागत काही अंमलबजावणी वगैरे दिसत नाही होणारच नाही ते टिकणारच नाही कारण इंद्रा शानीच जजमेंट सांगत की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते काही आमदार बरेच कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागले दहा टक्के दिले तुला माहित आहे हाल चालले पोरांचे नोकर भरतीत पोरांना उपयोग नाहीये मी बरंच पंधरा दिवस सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली सारथीचे पोर आत्ताही बोंब बोंबल बों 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 देत की जे एमपीएस शे करतात त्यांना आणखी न्याय नाहीये कारण त्यांना आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जे आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही आता ह्या नौकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही कशाला सांगता दहा टक्के दिले बघा बाता मारायला लागले तिकडे बसून ते थांब तुला यायचं एक आमदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचंय आपल्याला सभापती व्हायचंय जिल्हा परिषद सदस्य व्हायचं तुम्ही किती जण होता पाच सहा जण करोड मराठी वाटळ करतो का तू तो स्वार्थासाठी तो ह्या त्याचे पोरं मावशीचे पोरं आणि निवडून तू त्या मताच्या करोड मराठ्यांचे पोहर तू लोक स्वतःला पाठवायचे का बघतो कामाला आता तो दारा दारात आम्ही तू म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जेवाने आमक करा तमका करा तू केलं ना तू सगळ्या स्वराज्या बाजून तो आयकडे जातात आम्ही तू घे ना आता त्यांच्याकडून आम्ही तो येणार येणारे ते द्या आम्हाला म्हणून तूच मराठ्यांनी लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे म्हणजे जातीवाद मराठी करते हे भासवायचं पाच वर्ष तुम्ही मराठा ओबीसीत येऊ नका हे वाद करता त्यावेळेस मग मराठीला एकच दिवस हे काढायचं ते निवडणुकीच्या दिवशी ते म्हणजे तुम्ही जातीवाद केला होता त्या आम्हाला हे म्हणजे आम्ही कुठे जातीवाद केला आणि मग आरक्षणाला विरोध कोण करताय नेमकं आमच्या ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं मग तुम्हीच म्हणताय आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही तुम्हीच जातीवादी नाही म्हणता ओबीसी आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही था। मराठीने ओबीसी द्या तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही आलो तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवी मी थांबा फक्त माझ्या शरीरा मला साथ द्यावी तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखवतो पक्षाने जो जाहीरनामे जाहीर प्रसिद्ध केले त्या जाहीरनाम्यामध्ये तुमची एकही भूमिका मांडलेली दिसत नाही समाज ठरवेल ना निवडणूकच समाजाच्या हातात दिली मी पुढच्या त्यांना पर्याय नाही आणि आम्हाला पर्याय द्यायचा होता परंतु वेळ आमच्याकडे कमी होता आणि साधी सोपी गोष्ट नव्हती एवढा मोठा बलाढ्य मतदारसंघ असतो त्याच्यामध्ये आपण उमेदवार द्यायचा भावनिक त्याच्या जाऊन जमत नाही राजकारणात समीकरण जुळायला राजकारण तुम्हाला असंच भावनेच्या आहारी जाऊन करता येत नाही आणि ही महाराष्ट्राचा विषय होता, होता ही काही एका मतदारसंघाचा नव्हता त्यांना पर्याय नव्हता म्हणून तेही येत पण तरीही बरोबर मराठा समाज मार्ग काढील त्याच्यात काय अर्थ नाही विधानसभेला नाही दिलं समाजाला मार्ग देणार आहेत पाटील साताऱ्यात छत्रपती उदयनराजे निवडणूक लढताय लोकसभेची ते अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि ते तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करण्याची करताय अशी माहिती समोर येते मी काय सांगितलं मी यावेळेस नाहीच मी निवडणुकीत नाही त्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना कोणाला देऊ शकत नाही परंतु एक गोष्ट खरी एक माझं वैयक्तिक मत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैश विचार करून त्यांनाही दिलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे छत्रपतींचे गादीचा सन्मान म्हणून दोन्ही पण गादीचा सन्मान म्हणून समाजाने त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे परंतु आता विचार करून पाठिंबा द्यायचा आहे की नाही हे समाजाच्या हातात शेवटी मी नाही आहे मी मी जर या रस्त्यावरती असतो मी जाहीर सांगितलं असतं परंतु मानसन्मान गादींचाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसांचाही समाधान केला पाहिजे परंतु आता करायचा आहे की नाही विचार करून त्यांना सहकार्य करायचंय की नाही शेवटी समाजाच्या आता समाज ठरव करायचं आहे की नाही